हाय, आज मी सगळ्यांना एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव काय माहिती का? छोट्या चिंगीची मोठी स्वप्न. आता तुम्ही म्हणाल ही चिंगी कोण आहे? चिंगी आमच्या बिल्डिंगमध्ये राहणारी एक गोड मुलगी आहे. ही दिवसभर बिल्डिंगमध्ये सगळ्यांच्या घरातून इकडून तिकडून बागडत असते, खेळत असते, हिंडत असते, खूप मजा करत असते. चिंगी जर बिल्डिंगमध्ये नसेल ना तर आम्हाला अजिबात करमत नाही. <laughs> तुम्हाला एक गंमत सांगू का चिंगीची? चिंगी रोज शाळेत जाते. मला माहिती आहे ही गंमत नाही. गंमत ही आहे की चिंगी रोज शाळेत जाते, पण ती रोज 10 मिनिट उशिरा पोहोचते. <laughs> आणि मग काय, शिक्षक तिला रोज ओरडतात, खूप बोलणे खाते. परवा काय झालं माहिती का? चिंगी गाढ झोपली होती आणि झोपेत हसत होती. का हसत होती माहिती का? चिंगीला पडत होतं स्वप्न. चिंगी स्वप्नामध्ये चालत चालत शाळेचा ड्रेस घालत चालली होती शाळेमध्ये. तेवढ्यात तिच्या लक्षात आलं की तिला झालेला असणार उशीर, त्यामुळे आता शिक्षक काही तिला सोडत नाही, ते तिला ओरडणार, कधीतरी फटका पण देऊ शकतात. त्यामुळे चिंगीला खूप भीती वाटायला लागली. तिचं चालता चालता पावलं जड जड व्हायला लागली. तिला कळेच ना की आता काय करावं. पण मग हळूहळू दबकत दबकत पुढे जायला लागली तर ती पाहते तर दारावर शिक्षक उभे आहेत, पण ते असे चिडलेले वाटत नाहीयेत, ते जरा खुश वाटतात. मग थोडीशी हिंमत करून चिंगी अजून पुढे पुढे गेली आणि दारात पोहोचली. बघते तर काय, सर आणि मॅडम तिच्यावर खूप खुश होते. ते म्हणाले, अरे वा चिंगी, तू तर आज शाळेत लवकर आली. त्यांनी चिंगीचं खूप कौतुक केलं, तिला शाबासकी दिली, तिची पाठ थोपटली आणि तिला गोड गोड खाऊ पण दिला. असं तो गोड खाऊ मस्त ती खात होती. तेवढ्यात तिला मागून आवाज आला, चिंगे उठ, आता उशीर होईल शाळेला जायला, उठतेस की नाही? आणि पाहते तर काय, चिंगी ताडकून उठली. तिच्या लक्षात आलं हे जे सगळं कौतुक चाललं होतं, जो गोड गोड खाऊ खात होती, ते सगळं स्वप्नात चाललं होतं, खरं तर नव्हतं चालू. जरा उदासच झाली ती. पण मग आता उठलीच आहे तर लगेच उठली आणि बेसिनकडे पळाली. पटपट पटपट दात घासायला लागली. दात घासून झाल्यावर लगेचच आंघोळीला गेली.
एवढं होताच आईचा परत आवाज आला, चिंगे उठलीस की नाही? आता मी तुझ्याकडे बघू का तुला फटके देऊ? असं म्हणून ती बेडरूम पर्यंत आली. तो पाहते तर काय, दात घासून आंघोळ करून शाळेचा ड्रेस घालून तयार. आईला तर आश्चर्यच वाटलं की रोज या मुलीला अर्धा अर्धा तास आवाज देऊन धाक दपटशा दाखवून उठवावं लागतं, आज ही मुलगी एकदम आवरून तयार. आईला विश्वासच बसेना तिच्या डोळ्यांना. मग आईने तयार केलेलं दूध चिंगीने पटापटा प्यायलं. तोपर्यंत आई चिंगीचा डबा भरत होती. दूध पिऊन झाल्यावर चिंगीने तिचं दप्तर भरलं आणि मग बॅग घेऊन डबा घेऊन चिंगी निघाली शाळेला. आता ती वाटेत जात असताना तिच्या मनात खूप विचार यायला लागले की आता काय होईल, आज शाळेत गेल्यावर परत बोलणे खावे लागतील का? हे सगळं स्वप्नात झालं ना, तिचं कौतुक आणि हे. त्यामुळे चिंगीला वाटलं हे स्वप्न वगैरे काही खरं नसतं. त्यामुळे चिंगी पटा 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 घाबरत का होईना चालायला लागली. शाळेचं दार जवळजवळ येत होतं. चिंगी पाहत होती लांबून की शिक्षक दारावरच उभे आहेत. तिला असं वाटलं आता काही खरं नाही आपलं. मग चिंगी दारापर्यंत पोहोचली, पण पाहते तर काय, जसं स्वप्नात शिक्षक सगळे खुश होते, चिडलेले नव्हते, तसेच शिक्षक इथे पण खुश होते. आणि मग सरांनी असं घड्याळ पाहिलं आणि म्हणाले, अरे वा चिंगी, तू तर आज 10 मिनिटं शाळेच्या लवकर आली आहेस, तुझं कौतुकच करायला हवं. रोज उशिरा येणारी ही मुलगी आज 10 मिनिट लवकर आली आहे, अरे वा, असं म्हणून सगळे चिंगीचं कौतुक करायला लागले. आणि माहिती का, तिला तो गोड गोड खाऊ सुद्धा दिला. तेव्हापासून चिंगी रोज शाळेला वेळेत किंवा कधी कधी वेळेच्या आधी पोहोचायची. अशी ही चिंगीची गंमत.